एक अशी व्यक्ती ज्यांनी लावली आहेत दीड लाख झाडं. त्यांनी आजपर्यंत शेकडो जखमी पक्ष्यांना रेस्क्यू केलंय. त्यांनी त्यांच्या नर्सरीमध्ये अडीचशे पेक्षा जास्त दुर्मिळ आयुर्वेदिक वनस्पतींचे पंधरा हजारहून जास्त रोपं वाढवले आहेत. ते आहेत अमित गायकवाड.
नमस्कार, मी अमित गायकवाड
नमस्कार, मी स्वराज खुडे.
आणि ही आहे आमची सिद्धारण्य नर्सरी.
आमची सिद्धारण्य नर्सरी.
अमित गायकवाड यांना लहानपणापासूनच झाड, पक्षी, प्राणी या सगळ्या गोष्टींची आवड. त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे त्यांच्या आयुष्याची दिशाच बदलली. त्यांच्या एरियामधील शेकडो झाडं त्यांनी तोडताना पाहिली. याचा त्यांना खूप त्रास झाला, कारण झाडे गेली तसे पक्षीसुद्धा गेले. यावर विचार केल्यानंतर अमितजींना जाणवलं की जर पक्षी पुन्हा आणायचे असतील तर झाडे परत लावावी लागणार.
आणि त्यानंतर मग मी झाडांचा अभ्यास चालू केला. तर त्याच्यामध्ये माझ्या सभोवताली असणारी जी झाडं आहेत तर त्याच्यामध्ये गुलमोहर, पेल्टरफार्म, शंकासूर अशा प्रकारची विदेशी झाडं दिसली आणि त्या विदेशी झाडांवर पक्षी देखील कमी प्रमाणात दिसले. त्यामुळं कोणत्या झाडावर जास्त पक्षी बसतात तर त्याचा मी शोध घेण्यास सुरुवात केली. त्याच्यामध्ये बिब्बा, भोकर, त्यानंतर अर्जुन, त्यानंतर मांसरोहिणी, बीजा, विजयसार ज्याला म्हणतात, तर हे दुर्मिळ झाडं मला दिसले आणि त्यांची संख्या खूपच कमी होती. आणि विदेशी झाडांच्या तुलनेने त्या झाडावर पक्ष्यांची संख्या, मधमाशांची संख्या, फुलपाखरांच्या आळ्या ह्या मोठ्या प्रमाणात मला दिसल्या. मग त्यावरून ठरवलं की आपल्या आजूबाजूला जर पक्ष्यांची संख्या आपल्याला वाढवायची असेल तर ह्या दुर्मिळ होत असलेल्या झाडांचं संवर्धन झालं पाहिजे. तर त्याचं संवर्धनासाठी मी ठरवलं की इथून पुढे काम करायचं.
ही देशी व दुर्मिळ झाडं ही संपूर्ण मानवजातीसाठी औषधी गुणधर्मासोबत त्याच्या प्रत्येक रोगांवरती ते काम करतात आणि या देशी व दुर्मिळ झाडांचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपण ती पार पाडलीच पाहिजे.
पण इथपर्यंत येऊनही त्यांचा स्ट्रगल काही थांबला नाही. त्यांना या कार्यासाठी झाडांची रोपं विकत घ्यावी लागतच होती. त्यामुळे मग त्यांनी स्वतःचीच नर्सरी सुरू केली. आज या नर्सरीमध्ये अडीचशेपेक्षा जास्त दुर्मिळ आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आहेत.
झाडांचे आणि वनस्पतींचे मानवासाठी असंख्य फायदे आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आरोग्यासाठी मिळणाऱ्या वनस्पती, त्यांचे पानं, फुलं यांचा आयुर्वेदिकदृष्ट्या होणारा उपयोग. भारतामध्ये खूप मोठा रिसर्च आपल्या ऋषीमुनींनी केला आणि त्यातून आयुर्वेद नावाच्या ग्रंथाची निर्मिती झाली. या वनस्पतींचे आपल्या संपूर्ण मानवी जीवनावर असंख्य उपकार आहेत आणि हे उपकार मानव विसरत चाललेला आहे. तर हे उपकार उपकाराची परतफेड या वनस्पतींच्या संवर्धनामधून, त्यांच्या वृक्षारोपणामधून आपण केली पाहिजे. यामध्ये वृक्षारोपण करत असताना प्रामुख्याने स्थानिक वनस्पती म्हणजे त्या त्या भागात ज्या वनस्पती हजारो वर्षांपासून उत्क्रांत होत गेलेल्या आहेत त्याच वनस्पतींचा लागवड जर आपण त्या ठिकाणी केली तर त्याचं संवर्धन करणं खूप सोपं होतं आणि त्यामध्ये आपल्याला यश देखील मिळतं. त्यामुळं वनस्पतींची लागवड करताना, झाडांची लागवड करताना स्थानिक भागातल्या वनस्पती लावल्या पाहिजेत आणि आपल्या मित्राप्रमाणे, एखाद्या मुलाप्रमाणे त्या वनस्पतींचं संवर्धन आपण केलं पाहिजे. थोडक्यात एवढंच सांगतो की माणूस हा निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे आणि तो ते विसरत चालला आहे. परंतु जेव्हा त्याला कळेल की निसर्ग आणि तो वेगळा नाही, त्यावेळेस त्याचं जगणं एकदम सोपं होऊन जाईल.
तर हा होता अमित गायकवाड यांचा विचार. त्यांना झाडं लावणे इतकंच ती झाडं जगवली जाणं देखील जास्त महत्त्वाचं वाटतं, म्हणून त्यांचं काम विशेष महत्त्वाचं ठरतं. त्यांचं हे काम बघताना एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे आजही जगात पर्यावरणाला महत्त्व देणारी माणसं आहेत, पर्यावरणावर प्रेम करणारी माणसं आहेत. आजही जगात प्राण्यांची, पक्ष्यांची संख्या वाढावी यासाठी प्रयत्न करणारी माणसं आहेत. आजही जगात माणुसकी जिवंत आहेत. अशाच अवलिया माणसांच्या गोष्टी पाहण्यासाठी आमच्या Social Nagarला नक्की सबस्क्राईब करा.